यानंतर बुलेटिनमध्ये बातमी आहे ती पावसाच्या अलर्ट संदर्भातली. वसई विरारसह पालघर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट दिलाय. आज मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. सकाळपासूनच रिमझिम पावसानं हजेरी आधीपासूनच लावलेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरून पावसाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी.
वसई विरारसह पालघर जिल्ह्याला आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे आणि सकाळपासून वसई विरार पालघरसह पावसाची रिमझिम सुरू आहे. मी सध्या मुंबई अहमदाबाद महामार्गावरती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सकाळपासून ही पावसाची रिमझिम सुरू आहे. तसंच या महामार्गावरती पडलेल्या खड्ड्यांमध्ये या ठिकाणी सकाळपासून पडलेला पाऊस हा आपल्याला दिसून येतो या ठिकाणी. तसंच या ठिकाणी जी वाहतूक व्यवस्था आहे ती सुरळीतपणे सुरू आहे. विरार ते चर्चगेट पर्यंत रेल्वे सेवा जी आहे ती सुद्धा आता सुरळीत सुरू आहे. जर या ठिकाणी मोठा पाऊस जर झाला तर या ठिकाणी पुन्हा पाणी भरण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. तसंच नागरिकांनी जर आवश्यक असेल तर घर घराबाहेर पडताना पावसाचा अंदाज घेऊन घराबाहेर पडण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. विपुल पाटील, pudhari news, वसई.